विद्यार्थी मित्रांनो, Maha DBTवर स्कॉलरशिपचा फॉर्म कसा भरायचा आहे याची संपूर्ण अशी माहिती डेमोच्या माध्यमातून आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत आणि संपूर्ण डेमो जो आहे तो आपल्या मोबाईलवरच आपण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील मोबाईलवरच फॉर्म भरता येणार आहे. तर मी जास्त वेळ न घेता डायरेक्टली आपण डेमोला सुरुवात करूया. बघा, सगळ्यात आधी कुठलंही एक ब्राउझर जे आहे ते तुम्हाला ओपन करायचं आहे. आपण गुगल क्रोम या वेब ब्राउझरला आहोत. या ठिकाणी आपण सिम्पली सर्च करायचं आहे MAHA DBT. पहिलीच वेबसाईट जी आहे ती आपल्याला यासमोर दिसते, त्याला क्लिक करायचं आहे. या पद्धतीने Maha DBTची वेबसाईट जी आहे ती ओपन झालेली आहे. खूप साऱ्या गाईडलाईन्स ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर इथे लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला दिसतंय. मग लॉग इनचं ऑप्शनमध्ये ॲप्लिकंट लॉग इन here असं ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे आणि खाली स्क्रोल केल्यानंतर आपल्याला न्यू ॲप्लिकेशन किंवा न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन असं ऑप्शन आपल्याला दिसतंय. आता बघा, तुम्ही जर 11th 12th pass out असाल तर तुम्ही ऑलरेडी स्कॉलरशिपचा फॉर्म भरलेलाच असाल. काही विद्यार्थी असे असतील की नव्यानेच फर्स्ट इयरला ते फॉर्म भरणार असतील, तर या ठिकाणी आपल्याला न्यू ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन या ऑप्शनला क्लिक करायचं आहे आणि ज्यांच्याकडे युजर नेम पासवर्ड पहिलेच असेल तर त्यांनी ॲप्लिकंट लॉग इनला जायचं आहे. तर आपण नवीन ॲप्लिकंट रजिस्ट्रेशन जे आहे ते करूयात. या ऑप्शनला मी क्लिक करतो आहे. या ठिकाणी ॲप्लिकंट नेम म्हटलेलं आहे, तर नेम जे आहे ते आपण या ठिकाणी टाकूयात. मी माझीच इन्फॉर्मेशन या ठिकाणी घेतो आहे. त्यानंतर युजर नेम या ठिकाणी तयार करायचा आहे. त्यांनी नोटसुद्धा दिलेले आहे, user name should contain only alphabets and numbers. User name should be greater than 4 characters and less than 15 characters. Okay, तुम्हाला अल्फाबेट आणि नंबर जे आहे ते यूज करता येणार आहेत आणि मोर दॅन तुम्हाला या ठिकाणी 4 कॅरेक्टर आणि लेस दॅन 15 कॅरेक्टर्स. तर या ठिकाणी आपण तयार करूयात.
त्यानंतर पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड तुम्हाला तयार करायचा आहे. सिंपल जो पासवर्ड असेल तो तुम्हाला या ठिकाणी तयार करायचा आहे. त्यानंतर ईमेल ID जो आहे तो तुम्हाला व्यवस्थित टाकायचा आहे, कारण ईमेलवर सुद्धा OTP आणि मेसेजेस येत असतात. त्यानंतर Get OTP for email ID verification असं म्हटलेलं आहे. ईमेल आपल्याला आलेला आहे OTP. OTP check करूयात आपण. बघा, Maha DBTचा OTP आहे 347609. त्यानंतर व्हेरीफाय OTP करूयात. ईमेल व्हेरीफाय झालेला आहे. त्याच्यानंतर मोबाईल नंबर तुमचा स्वतःचा टाकायचा आहे, त्यावर सुद्धा OTP येणार आहे. OTP आलेला आहे, तो OTP आपण टाकूयात. 460723, 460723. बघा, OTP verify झालेला आहे मोबाईल आणि ईमेलवरचा. आता जो कॅप्चा आपल्याला या ठिकाणी दिसतोय तोही आपण टाकूयात आणि रजिस्टर म्हणूया. बघा, युजर रजिस्ट्रेशन सेव्ह सक्सेसफुली. या ठिकाणी आपलं प्रोफाईल जे आहे ते तयार झालेलं आहे. आता जो युजर नेम आपण तयार केला होता तो आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर जो पासवर्ड आपण तयार केला होता तो पासवर्ड देखील आपल्याला एंटर करायचा आहे.
आणि लॉग इन करायचं आहे. ओके, लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला विचारलं जातं आहे की do you have Aadhaar number, तर आपण येस करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डचा जो काही नंबर आहे तो आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्यानंतर OTP किंवा बायोमॅट्रिक या ठिकाणी ऑथेंटिकेशन टाईप आपल्याला विचारला आहे, तर आपण OTPला क्लिक करूयात आणि सेंड OTP म्हणूयात. बघा, तुमचा मोबाईल नंबर जो आहे तो आधारला लिंक पाहिजे. OTP आलेला आहे, आधारचा OTP 570119, 570119 हा आपला आधारचा OTP आहे. आपल्याला पुन्हा एकदा लॉग इन करावं लागणार आहे. या ठिकाणी जो युजरनेम आपण तयार केला होता तो युजरनेम मी या ठिकाणी टाकतो. त्यानंतर पासवर्ड देखील आपल्याला एंटर करायचा आहे. जो पासवर्ड आपण तयार केला होता तो पासवर्ड आपल्याला या ठिकाणी एंटर करायचा आहे. त्याच पद्धतीने जो कॅप्चा आपल्याला स्क्रीनवर दिसतोय तो कॅप्चा देखील आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन here या ऑप्शनला आपण क्लिक करतोय. आता बघा, या ठिकाणी काही गाईडलाईन्स ज्या आहेत त्या आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. Before submitting the application for any scheme under academic year दिलेला आहे आणि या ठिकाणी बघा, for renewal application applicant must ensure that academic year 2023-24 2024-25 has already been submitted the application for the current year. Okay, आता आपल्याला या ठिकाणी अकॅडमिक इयर सिलेक्ट करायचं आहे. बघा, अकॅडमिक इयर 24-25 आणि 25-26 आहे, तर आपण या ठिकाणी अकॅडमिक इयर 25-26 सिलेक्ट करतोय. त्यानंतर सबमिट ऑप्शनला क्लिक करायचं आहे. थोडं झूम करून दाखवतो. Dear applicant, for both fresh and renewal application, it is mandatory for applicants to ensure that their profile is 100% complete before the proceeding. Okay, जे काही रिन्युअल किंवा फ्रेश तुम्ही ॲप्लिकेशन भरणार आहात तर तुमचं प्रोफाईल जे आहे ते 100% भरलेलं आहे याची इन्शुरिटी तुम्हाला द्यायची आहे. तर आपण या ठिकाणी ओके या ऑप्शनला क्लिक करतोय. Okay, scheme specific details are required to fill while applying the please complete your profile to apply scheme. Okay, आता आपण हे प्रोफाईल जे आहे हे नव्याने बनवलेलं आहे, त्याच्यामुळं सर्वच इन्फॉर्मेशन जे आहे ते आपल्याला कंप्लीट करावे लागणार आहे. ओके, त्याच्यामुळे आपण प्रोफाईलवर येऊयात. प्रोफाईल इथं माझी 0% दाखवलेली आहे, कारण मी अजून कुठलीच इन्फॉर्मेशन भरलेली नाही आहे. तर जशी आपण वन बाय वन इन्फॉर्मेशन भरू येईल त्या पद्धतीने आपलं प्रोफाईल जे आहे ते कंप्लीट होणार आहे. आता वन बाय वन आपण इन्फॉर्मेशन या ठिकाणी भरूयात. तर बघा, पर्सनल इन्फॉर्मेशन आहे, ॲड्रेस इन्फॉर्मेशन आहे, other information, current course, past qualification आणि हॉस्टेल डिटेल एवढी माहिती आपल्याला भरायची आहे. माहिती खूप जास्त आहे, लेंदी आहे, पण ती योग्यरीत्याने भरणं आवश्यक आहे, तरच तुमचं ॲप्लिकेशन जे आहे ते मंजूर होणार आहे आणि स्कॉलरशिप जे आहे तुमच्या डायरेक्ट अकाउंटवर जमा होणार आहे. तर आपण आता वन बाय वन इन्फॉर्मेशन भरूयात. ओके, ॲप्लिकंट फुल नेम इथं विचारलेला आहे. ज्या पद्धतीने LC किंवा मार्कशीटवर असेल त्या पद्धतीने आपल्याला ते टाकायचं आहे. ओके, पॅरेंट्सचा मोबाईल नंबर या ठिकाणी विचारलेला आहे, तोही आपण व्यवस्थित भरूयात. त्यानंतर मॅरिटल स्टेटस तुमचं काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. मॅरिड, अनमॅरिड, जेंडर बघून घ्यायचं आहे, मेल. त्यानंतर रिलिजन जे असणार आहे तुमची बुद्धिस्ट, ख्रिश्चन, जैन, मुस्लिम, पारसी, हिंदू जे असेल ते तुम्ही व्यवस्थित टाका. त्यानंतर कॅटेगरी जी आहे ती कॅटेगरी तुमची जी असेल ती तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित मेन्शन करायची आहे. बघा इथे OBC, SBC, SC, ST, VJNT, general आणि SBC, SEBC. Okay, तर जी तुमची कॅटेगरी असेल ती तुम्ही एंटर करा. या ठिकाणी तुम्हाला कास्ट दिलेले आहेत, तर ते कास्ट तुम्हाला एंटर करायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला ते दिसेल, त्या ठिकाणी तुम्हाला एंटर करायचं आहे. Do you have a caste certificate, तर तुम्हाला येस करायचं आहे. Did you have received a certificate from आपले सरकार सेवा केंद्र और आपले सरकार portal have barcode in it. तुमच्या कास्ट सर्टिफिकेटवर बारकोड आहे का असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. येस असेल तर येस करा, अदरवाईज नो करा. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे. जो नंबर तुम्हाला या ठिकाणी दिलेला असेल तो तुम्हाला टाकायचा आहे.
त्याच्यानंतर डिस्ट्रिक्ट इश्यूइंग जे असेल, कुठल्या जिल्ह्यातून तुम्हाला ते सर्टिफिकेट मिळालं आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. ॲप्लिकंट नेम तुमचं स्वतःचं असणार आहे, कारण तुमच्या नावाने तुम्ही कास्ट सर्टिफिकेट काढलेलं आहे. त्यानंतर इश्यूइंग अथॉरिटी कोण आहे, तहसीलदार आहे की सब डिव्हिजनल ऑफिसर आहे, नायब तहसीलदार जे असेल ते तुम्ही त्या ठिकाणी हे करा. त्याच्यानंतर अपलोड करायची आहे फाईल. फाईलची साईज बघा 15 KB ते 256 KBपर्यंत दिलेले आहे, तर ते तुम्हाला व्यवस्थित टाकायचं आहे. व्यवस्थित सेव्ह करा म्हणजे तुम्हाला ते अपलोड करता येणार आहे. ओके, त्याच्यानंतर डॉक्युमेंट जे अपलोड केलं आहे ते बरोबर आहे का हे चेक करण्यासाठी तुम्ही व्ह्यू डॉक्युमेंटसुद्धा करू शकणार आहात. त्याच्यानंतर इश्यूइंग डेट जी आहे ती तुम्हाला डेट या ठिकाणी एंटर करायची आहे. कधी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळालं तर ती डेट तुम्ही टाकू शकणार आहात. त्याच्यानंतर इन्कम डिटेल्स विचारलेलं आहे. फॅमिलीचं ॲन्युअल इन्कम, तुमच्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न काय आहे ते तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचं आहे. त्यानंतर do have income certificate, yes असेल तर येस करा. पुन्हा प्रश्न विचारलेला आहे की तुमच्या सर्टिफिकेटवर बारकोड आहे का, येस असेल तर येस करा, नो असेल तर नो करा. पुन्हा अथॉरिटी कोण आहे, कोणी तुम्हाला ते caste certificate provide sorry income certificate provide केलं आहे त्याची माहिती तुम्हाला लिहायची आहे, ती द्यायची आहे तिथे माहिती, आणि कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला अपलोड करायचं आहे. पुन्हा ते डॉक्युमेंट तुम्ही व्ह्यू करू शकणार आहात. इन्कम सर्टिफिकेटचा नंबरसुद्धा तुम्हाला मेन्शन करायचा आहे, सर्टिफिकेटवर नंबर दिलेला असतो. त्याच्यानंतर डेट ऑफ इश्यू जो आहे ती तुम्हाला टाकायची आहे. त्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेटबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन विचारलेलं आहे की डोमिसाईल सर्टिफिकेट तुमच्याकडे आहे का महाराष्ट्र किंवा कर्नाटक बाउंड्रीचं, तर तुमच्याकडे आहे. ओके, येस म्हटलं आहे. रिलेशनशिप टाईप जे आहे तर वडिलांचं आपण हे करतो आहे, डोमिसाईल जे आहे वडिलांचं. त्याच्यानंतर डोमिसाईलचा सर्टिफिकेट नंबर जो आहे, ॲप्लिकंट नेम जे आहे, त्याच्यानंतर इश्यूइंग अथॉरिटी जे आहे ती अथॉरिटी टाकायची आहे. त्याच्यानंतर डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे.
ज्या ज्या गोष्टी तुम्हाला अपलोड करायच्या आहे त्या स्कॅन करून तुम्ही त्या साईजमध्ये ठेवूनच द्या, म्हणजे तुम्हाला पटापट त्या अपलोड करता येतील. डॉक्युमेंट अपलोड केले ते बरोबर आहेत का नाही त्याच्यासाठी व्ह्यू डॉक्युमेंट हे ऑप्शन तुम्हाला बघता येऊ शकतं. त्याच्यानंतर आहे पर्सनल एलिजिबिलिटी डिटेल्स. तर याच्या ठिकाणी बघा, आर you सॅलराईज, तर नो करा. त्याच्यानंतर डिसेबिलिटी टाईप, जर डिसेबिलिटी असेल काही तर येस करा, अदरवाईज नो करा. आधार बँक डिटेल जे आहे, is your Aadhaar link bank account Jan Dhan Yuva account or does account have limit on withdrawal or deposit? Okay, is your Aadhaar link bank account, तर तुम्ही येस करा तिथे. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला बँकेचं इन्फॉर्मेशन भरायची आहे. बँक अकाउंट नंबर विचारलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला IFSC code टाकायचा आहे. बघा, आपण IFSC code आणि अकाउंट नंबर जो आहे तो टाकलेला आहे. त्याच्यानंतर सेव्ह या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. यामध्ये डोमिसाईलचा डेट टाकायची आपली राहिली, तर ती डेट आपण या ठिकाणी मेन्शन करूयात. त्यानंतर सेव्ह करूयात. बघा, "Success, personal details save successfully" असा मेसेज आपल्याला दिसतोय, म्हणजे आपली जी पर्सनल इन्फॉर्मेशन जी आहे ती सेव्ह झालेली आहे. त्यानंतर ॲड्रेस इन्फॉर्मेशन आपल्याला विचारलेली आहे, तर ती इन्फॉर्मेशन आपण टाकूयात. डिस्ट्रिक्ट आपलं नाशिक आहे, विलेजसुद्धा नाशिक आहे, पिनकोड ॲटोमॅटिक आलेला आहे. Is correspondence address same as permanent address? तर हो, त्याच ॲड्रेसवर आपण राहतो आहे, तोच आपला परमनंट ॲड्रेस आणि करस्पॉन्डन्स ॲड्रेस आहे. तालुका, या ठिकाणी डिस्ट्रिक्ट आपल्याला सिलेक्ट करायची आहे. नाशिक जिल्हा आहे. त्यानंतर तालुकासुद्धा आपला नाशिक आहे. तुम्ही ज्या भागातून असाल, ज्या तालुक्यातून असाल, ती माहिती तुम्ही एंटर करा आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर पुढे आपल्याला अदर इन्फॉर्मेशन विचारलेलं आहे, पॅरेंट्स किंवा गार्डियन्स डिटेल. ओके, या ठिकाणी पॅरेंट्स गार्डियन डिटेल्समध्ये आपल्याला विचारलं आहे, is father alive, ते हयात आहेत का आई आणि वडील, तर या ठिकाणी येस करायचं आहे आणि जे योग्य असेल ते पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. त्याच्यानंतर ते काय करतात, जॉबला आहेत किंवा कुठल्या फील्डमध्ये आहेत का, तर ते टाका. जर या ठिकाणी ऑप्शन मॅच होत नसतील तर अदर टाकलं तरी चालणार आहे. Is सॅलराईज, त्यांना सॅलरी मिळते का, येस असेल तर येस करा, अदरवाईज नो करा. पुन्हा इथे मम्मीचं नाव टाकायचं आहे आपल्या, त्या काय करतात ते टाकायचं आहे आणि सॅलराईज आहेत का ते तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर सेव्ह करायचं आहे. ही इन्फॉर्मेशनसुद्धा आपली झालेली आहे. आता admission year in current course he information आपल्याला भरायची आहे. ओके, तर या ठिकाणी बघा admission year in current course, तर इयर जे आहे इयर हे 2025 आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र स्टेट आहे आपलं. त्यानंतर इन्स्टिट्यूट डिस्ट्रिक्ट जे आहे ती डिस्ट्रिक्ट तुम्ही या ठिकाणी टाका. त्यानंतर स्ट्रीम जी आहे ती स्ट्रीम तुम्हाला टाकायची आहे. तालुका जो असेल तो तालुका टाकायचा आहे. त्याच्यानंतर कुठल्या कोर्सला तुम्ही ॲडमिशन घेतलेलं आहे, तर या ठिकाणी बघा सर्टिफिकेट कोर्सेस दिलेले आहे, डिप्लोमा आहे, ड्युअल डिग्री आहे, फर्स्ट इयर आहे म्हणजे 11वी 12वी आहे, PhD आहे, पोस्ट डॉक्टरेट आहे, अंडर ग्रॅज्युएट कोर्स आहे. हे सगळे कोर्सेस आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. तर आपण या ठिकाणी 11thला आहोत असंही दाखवू शकतो. समजा तुम्ही पहिल्यांदाच फॉर्म भरत असाल किंवा फर्स्ट इयरलासुद्धा दाखवू शकतो की जे विद्यार्थी पहिल्यांदाच स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहे तर अंडर ग्रॅज्युएट कोर्स या ठिकाणी आपण क्लिक केलेला आहे. आता स्ट्रीम जी आहे ती स्ट्रीम तुम्ही ज्या स्ट्रीमला असाल आर्ट्स, कॉमर्स, सायन्स या ठिकाणी स्ट्रीमसुद्धा दिलेल्या आहेत. कॉमर्स अँड मॅनेजमेंट, त्याच्यानंतर commerce management, design, education, engineering वगैरे सगळे. तर जे कोर्स तुम्ही शिकत असाल तर त्या कोर्सला तुम्ही सिलेक्ट करा. त्याच्यानंतर कॉलेज नेम या ठिकाणी दिलेलं आहे, तर कॉलेजचं नाव जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला थोडंसं शोधावं लागेल, म्हणजे तुमच्या कॉलेजचं नाव तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. ओके, तर मी एका कॉलेजचं नाव या ठिकाणी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कोर्स नेम जे आहे बघा, BCom aided आणि BCom unaided. BCom aided म्हणजे हे ग्रँटेबलमध्ये तुमचं ॲडमिशन झालेलं आहे आणि अनएडेड म्हणजे नॉन ग्रँटमध्ये तुमच्या ॲडमिशन ज्या कोर्सला झालं असेल ग्रँट नॉन ग्रँट डिव्हिजनमध्ये, तर ते तुम्ही या ठिकाणी टाका. ओके, इयर ऑफ स्टडी म्हटलं आहे तर तुम्ही फर्स्ट इयरला आहात हे तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर first year completed or pursuing, तर आपल्याला या ठिकाणी पर्सुईंग टाकायचं आहे कारण पहिलंच वर्ष आहे. त्याच्यानंतर डेट, ॲडमिशन डेट फर्स्ट इयरची, तर ती तुम्हाला टाकायची आहे. जी ॲडमिशन डेट असेल तर ती तुम्ही या ठिकाणी मेन्शन करायची आहे. त्याच्यानंतर फीज पेड जी आहे ती फीज तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे, तर फीज तुम्ही मेन्शन करा. त्याच्यानंतर या ठिकाणी ॲडमिशनची रिसीट जी आहे ती तुम्हाला अटॅच करायची आहे. ती ॲडमिशनची रिसीट तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. या ठिकाणी त्यांनी म्हटलं आहे की upload fees admission receipt only JPEG forms allowed between 15 ते 256 KB. Okay, तर ती आपण अपलोड करूयात. ॲडमिशन रिसीट आपण ॲड केलेली आहे किंवा अटॅच केलेली आहे. त्याच्यानंतर सेव्ह म्हणायचं आहे. या ठिकाणी इन्फॉर्मेशन बाकी राहिली होती. Is admission through open or reserve category, तर SC कॅटेगरीमधून आपण ॲडमिशन घेतलं आहे, या ठिकाणी मेन्शन केलं आहे. त्याच्यानंतर मोड जो आहे तो रेग्युलर मोड असणार आहे, कारण आपण रेग्युलर ॲडमिशन घेतलेलं आहे आणि आपण सेव्ह करतो आहे. Okay, course detail save successfully. आता पुढची इन्फॉर्मेशन जी आहे ती आपल्याला या ठिकाणी भरायची आहे. थोडंसं झूम करतो. बघा, क्वालिफिकेशन लेवल, तर या ठिकाणी बघा अंडर ग्रॅज्युएट ही आपण हे करतो आहे. या ठिकाणी आपल्याला पास्ट क्वालिफिकेशन विचारलेलं आहे, तर पास्ट क्वालिफिकेशन आपलं 10वी असणार आहे, 10वी. त्याच्यानंतर SSC completed म्हटलेलं आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड. त्याच्यानंतर या ठिकाणी नाशिक आहे आपलं हे. त्यानंतर इन्स्टिट्यूट तालुका जो आहे तो आहे नाशिकचाच. कोर्स जो आहे तो SSC होता, बोर्ड हे स्टेट बोर्ड होतं. त्याच्यानंतर मोड जे आहे ते रेग्युलर होतं. ॲडमिशन इयर जे आहे ते ॲडमिशन इयर आपल्याला टाकायचं आहे. सीट नंबर टाकायचा आहे 10वीचा. त्याच्यानंतर मंथ ऑफ एक्झाम जे आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. त्याच्यानंतर ऑब्टेन मार्क्स जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी एंटर करायचे आहेत.
सर्व माहिती आपण भरलेली आहे. सेव्ह करूयात. बघा, एज्युकेशन इन्फॉर्मेशन सक्सेसफुली झालेली आहे. त्याच्यानंतर पुन्हा पास्ट क्वालिफिकेशन जे आहे ते आपल्याला 12वीचं भरायचं आहे. मग आता या ठिकाणी आपण HSC म्हणूयात. पुन्हा स्ट्रीम टाकायची आहे. कम्प्लिटेड आहे आपला कोर्स, महाराष्ट्रामधूनच आपण कंप्लीट करतो आहे, केलेला आहे. त्याच्यानंतर इन्स्टिट्यूट जे आहे ते नाशिकचं आहे. 10वी आणि 12वीची आपण सर्व माहिती त्या ठिकाणी भरलेली आहे. तर आपण सेव्ह करूयात. बघा, इन्फॉर्मेशन जी आहे ती आपली भरलेली आहे 10वी आणि 12वीची. त्यानंतर पुढे आपल्याला हॉस्टेल डिटेल विचारलेलं आहे. तर बेनिफिशरी कॅटेगरी आपल्याला विचारलं आहे. हॉस्टेलर असेल तर हॉस्टेल म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही ॲडमिशन घेतलं असेल एखाद्या हॉस्टेलमध्ये तर हॉस्टेलर म्हणून बेनिफिशरी कॅटेगरी सिलेक्ट करा, नाही तर मग तुम्ही डे स्कॉलर म्हणून त्याला सिलेक्ट करायचं आहे आणि सेव्ह करायचं आहे. बघा, इन्फॉर्मेशन आपली सेव्ह झालेली आहे. वरती आपलं प्रोफाईल जे आहे कम्प्लीटनेस 100% दाखवत आहे, म्हणजे आपला पूर्ण फॉर्म जो आहे म्हणजे प्रोफाईल जे आहे ते आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. ओके, आता आपल्याला बघा लेफ्ट साईडला काही ऑप्शन दिसत आहे. तर आधार बँक लिंक, त्याच्यानंतर होम आहे, ऑल स्कीम आहे, माय ॲप्लाइड स्कीम आहे, माय कॅन्सल स्कीम आहे, राईट टू गिव्ह अप आहे. ह्या ऑप्शनला चुकूनही क्लिक करायचं नाही. ह्या ऑप्शनला जर तुम्ही चुकून क्लिक केलं तर याचा अर्थ आहे की तुम्ही तुमची स्कॉलरशिप जी आहे ती सोडून देऊ इच्छिता, तर ह्या ऑप्शनला क्लिक करायचं नाही आहे. ओके, आपण स्कॉलरशिप मिळवण्यासाठी हा फॉर्म भरतो आहे, त्याच्यामुळे ह्या ऑप्शनला चुकूनही क्लिक करायचं नाही. या ठिकाणी आपल्याला ऑल स्कीम ज्या आहेत त्या दिसत आहे. तर कुठल्या स्कीमला आपण अप्लाय करू शकतो ते बघा, आणि त्याची डेटसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. तोपर्यंत आपल्याला हे करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे. बघा, ह्या इतक्या स्कीम ज्या आहेत त्या आपल्यासमोर आपल्याला दिसत आहे. Assistance to meritorious student scholarship आहे ज्युनियर लेवलची, त्याच्यानंतर doctor Panjabrao Deshmukh hostel maintenance allowance आहे, त्याच्यानंतर निर्वाह भत्ता आहे, त्यानंतर डॉक्टर पंजाबराव देशमुख वसतिगृह निर्वाह भत्ता आहे. ह्या खूप साऱ्या योजना ज्या आहेत डायरेक्ट टू हायर एज्युकेशनची आहे. तर इतक्या साऱ्या योजना ज्या आहेत तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. Government of India post matric scholarship आहे, तर ॲप्लाय कसं करायचं हे सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याचे GR देखील या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहे की कोण या स्कीमसाठी इलिजिबल आहे. ओके, त्याच्यानंतर या ठिकाणी ॲप्लिकेशन स्टार्ट डेटसुद्धा दिलेली आहे आणि ॲप्लिकेशन एंड डेटसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिलेली आहे. तर त्या पद्धतीने त्याला ॲप्लाय करायचं आहे.
तर पहिल्या स्कॉलरशिपला आपण ॲप्लाय या ऑप्शनला क्लिक करूयात. आता बघा, या ठिकाणी तुम्हाला "Is this is a renewal application?" हे रिन्युअल ॲप्लिकेशन असेल तर येस म्हणा, फ्रेश असेल तर त्याला फ्रेशरचा किंवा नो म्हणा त्याला. Do you have a 10th DHE sanction letter? Okay, Director of Higher एज्युकेशनचं certificate तुमच्याकडे असेल, लेटर असेल तर ते तुम्ही येस करा, अदर नो करा. ओके, त्याच्यानंतर फीज जी असेल ती फीज तुम्हाला एंटर करायची आहे आणि या ठिकाणी तुम्हाला फाईल अपलोड करायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्या स्कीमला तुम्ही इलिजिबल आहात किंवा तुम्ही त्याला अप्लाय केलेला आहे असं या ठिकाणी डिक्लेअर होतं. तर या पद्धतीने स्कॉलरशिपचा फॉर्म जो आहे थोडासा मोठा आहे, कारण तुम्ही पहिल्यांदा रजिस्ट्रेशन करणार आहात. अदरवाईज ज्यांचं रिन्युअल आहे तर त्यांच्यासाठी हा फॉर्म खूप सोपा आहे. फक्त लॉग इन करायचा आहे, युजर नेम पासवर्ड तुम्हाला टाकायचा आहे आणि तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो भरता येणार आहे. तर मित्रांनो, तुमच्याच मोबाईलवर सर्व डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन बसायचं आहे आणि ती ती माहिती जी आहे ती तुम्हाला भरायची आहे, जर तुम्ही नवीन रजिस्ट्रेशन करणार असाल तर. अदरवाईज तुमची सर्व इन्फॉर्मेशन, सर्व प्रोफाईल जी आहे ती तयारच आहे. तुम्हाला फक्त तुमचा फॉर्म जो आहे तो ह्या वर्षासाठी रिन्यू करायचा असतो. तर या पद्धतीने आपण सर्व फॉर्म कसा भरायचा ही माहिती जी आहे ती आपण आपल्या मोबाईलवर घेतलेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.